अमरावतीमध्ये 2 दिवसांपूर्वी एका महिला पोलीस कर्मचाऱ्याची हत्या करण्यात आली होती. त्यांचा मृतदेह त्यांच्याच घरी आढळला होता. एरवी गुन्हा झाला तर लोक पोलिसांना बोलवतात, परंतु इथं एका पोलीस महिलेचाच खून झाला होता. त्यामुळं अमरावती शहरामध्ये खळबळ माजली होती. आशा घुले असं मृत पावलेल्या पोलीस अधिकारी महिलाचं नाव होतं. त्यांचं वय 38 वर्ष. आशा घुले या अमरावतीतील फ्रेझरपुरा या पोलीस स्टेशनजवळील गुरुकृपा कॉलनीमध्ये राहत होत्या. पोलिसांना यातील मुख्य आरोपीला पकडण्यामध्ये यश आलं आहे. पोलिसांनी आशा घुले यांचा नवरा राहुल तायडे याला अटक केली आहे. आशा घुले यांचा काही दिवसांपूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळं त्या सुट्टीवर होत्या आणि घरी आराम करत होत्या. राहुल तायडे आशा घुले यांचा नवरा राज्य राखीव पोलीस दलामध्ये कार्यरत होता. राहुल तायडेचे एका महिलेशी प्रेमसंबंध होते. त्याला तिच्याशी लग्न करायचं होतं. याच गोष्टीमुळं आशा घुले आणि राहुल तायडे यांच्यामध्ये वारंवार भांडणं होत होती. या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी देखील होती. विशेष म्हणजे आशा घुले आणि राहुल तायडे या दोघांमधील भांडणांबद्दल 3 वर्षापूर्वी NC देखील नोंद करण्यात आली होती. राहुल तायडे याला त्या महिलेसोबत लग्न करायचं होतं, त्यामुळे त्याने आशा घुले यांचा हत्या करण्याचा कट रचला. यासाठी त्याने त्यांच्याच ओळखीतल्या 2 मित्रांना सुपारी दिली आणि 1 ऑगस्ट ही तारीख फिक्स करण्यात आली. या हत्येसाठी दुपारची वेळ फिक्स करण्यात आली, कारण की या वेळेला आशा घुले यांचा मुलगा शाळेत असतो आणि मुलगीला क्लासला सोडायसाठी राहुल तायडे स्वतः घेऊन गेला होता. तो मुलीला क्लासमध्ये न सोडता घरापाशीच गिरट्या मारत होता. याच वेळेमध्ये सुपारी दिलेले 2 मित्र तोंड बांधून आशा घुले यांच्या घरामध्ये घुसले. त्यांनी तिचा गळा दाबायला सुरुवात केली. एवढ्यामध्येच आशा घुले यांचा मुलगा घरी पोहोचला. त्याने या दोघांना बघून आरडाओरडा केला आणि तो वरी भाडेकऱ्यांकडे पळत गेला. आवाजाने आणि आरड्याओरड्याने लोक गोळा झाली. यांना बघून ते 2 मारेकरी पळून गेले. या दोघांना पळून जाताना सर्व भाडेकरूंनी लोकांनी पाहिलं होतं. त्याच वेळेस राहुल तायडे तिथं पोहोचले. त्यांनी घरातील सोनं चोरीला गेले, घरामध्ये चोरी झाली असा आव आणला आणि ओरडू लागले. राहुल तायडे यांच्या वागण्यावरती आशा घुले यांच्या बहिणीला संशय आला आणि त्यांनी पोलिसांमध्ये फिर्याद दिली. जेव्हा पोलिसांनी राहुल तायडे याला ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केली तेव्हा त्याने सर्व घटनेचा उलगडा केला. पोलिसांनी राहुल तायडे आणि त्याच्या दोन्ही मित्रांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी त्यांचा गुन्हा कबूल केलेला आहे.